हे कविता केलेली आहे. हे कविता पण आहे, मिलिंदला लिहिलेलं पत्र अशा स्वरूपात पण आहे आणि आपल्या सगळ्यांचा समावेश त्यात केलेला आहे.
गुड.
जरा गोड मानून घ्या, चुकलं असलं तर ते माझं आणि जे काय चांगलं असेल ते माझ्या गुरुजींचं.
ओके, क्या बात है.
प्रिय मित्र मिलिंद यास, प्रिय मित्र मिलिंद यास, पत्राचे कारण तसे खास, पत्राचे कारण तसे खास, कारण आम्हा आपणा सर्वांचा लंगोटी, चड्डी, विजार आणि पॅन्ट मधला प्रवास म्हणजे मिलिंद. प्रिय मित्र मिलिंद यास, तुझे तीर्थरूप मधुकर चरितार्थासाठी आले जयसिंगपुरास. तुझे तीर्थरूप मधुकर चरितार्थासाठी आले जयसिंगपुरास. ग्रामदैवत सिद्धेश्वराने दिला मिलिंद, मीना आणि नितीन असा गोड प्रसाद. प्रिय मित्र मिलिंद यास, तुझ्या आमच्या खाकी चड्डी, पांढरा शर्ट यात दडलेल्या गोड आठवणी. प्रिय मिलिंद, तुझ्या आमच्या खाकी चड्डी, पांढरा शर्ट यात दडलेल्या गोड आठवणी तुला आठवत असतीलच, तुला आठवत असतीलच. त्याला उजाळा द्यावा असे वाटते आम्हास, त्याला उजाळा द्यावा असे वाटते आम्हास. प्रिय मिलिंद यास, प्रिय मित्र मिलिंद यास, तुझा तो टापटीपणा, तुझा तो टापटीपणा, केसांचा वर डोकावणारा तुरा, केसाचा वर डोकावणारा तुरा.
क्या बात है.
उंच टाचेचे बूट, उंच टाचेचे बूट आणि चमकणारे पॉलिश त्यास, आणि चमकणारे पॉलिश त्यास. प्रिय मित्र मिलिंद यास, शाहूंच्या नगरीत, शाहूंच्या नगरीत केलास तू ज्ञानाचा प्रवास, शाहूंच्या नगरीत तू केलास ज्ञानाचा प्रवास. तुझी आपली ही साथ आठवते अजूनही, तुझी आपली साथ आठवते अजूनही. पण तुझी आजी आजोबांची ओढ, वडिलांची दृष्टी घेऊन आली तुला अकोटास, तुला घेऊन आली अकोटास. प्रिय मिलिंद, प्रिय मित्र मिलिंद यास, शेगाव निवासी योग्याचा, शेगाव निवासी योग्याचा तुला मिळाला आशीर्वाद, शेगाव निवासी योग्याचा तुला मिळाला आशीर्वाद. ओळखलीस तू काळाची पावले, ओळखलीस तू काळाची पावले. खुला केला अकलेचा खजिना, खुला केला अकलेचा खजिना. शहाणे करून सोडले सर्व अकोट जनास, शहाणे करून सोडले सर्व अकोट जनास. प्रिय मित्र मिलिंद यास, आरंभिलास तू ज्ञानाचा यज्ञ, आरंभिलास तू ज्ञानाचा यज्ञ, पसरविलास तू गंध.
झिजवलीस, झिजवतोस आणि झिजवलीस आहे, झिजवला आहेस या देहास, झिजवला आहेस या देहास. जो जे वांछील तो ते लाहो, जो जे वांछील तो ते लाहो, हाच तुझा ध्यास. जो जे वांछील तो ते लाहो, हाच तुझा ध्यास. प्रिय मिलिंद यास, प्रिय मिलिंद यास.
मस्त रे.
एक एक शब्द.
मिल्या, तू लग्नाला नव्हतास यशच्या. त्यांनी राजधनवरती एक कविता लिहून आली, मी फ्रेम करून लावली घरात.
त्यांनी पण प्रत्येक गोष्ट त्याच्यात
सगळे पॉइंट कव्हर केले त्यात, सगळे पॉइंट.
बसलो होतो मी, म्हटलं देवाचं नाव काय तर लिहायला, याला डिस्टर्ब करायला नको.
अजून आहे पुढं.
कोणीच डिस्टर्ब केलं नाही. म्हटलं याचं याचं चाललंय.
नाही नाही, आतून एकदम हे हा.
आज हे सर्व स्मरते, आज हे सर्व स्मरते, मन असे भरून पावते, मन असे भरून पावते. रुद्रमच्या लग्नाचे निमित्तास, रुद्रमच्या लग्नाचे निमित्तास विसरला नाहीस तू आपल्या बालमित्रास, विसरला नाहीस तू आपल्या बालमित्रास. अकोटवासियांना सांगितलेस, अकोटवासियांना सांगितलेस, पाहुणे माझे ते खास, पाहुणे माझे ते खास. अनुभविला आम्ही गजानन महाराजांचा साक्षात्कार, अनुभविला आम्ही गजानन महाराजांचा साक्षात्कार. ठेविलेस आमची बडदास, ठेविलीस आमची बडदास. खट्याळ खोडकर वात्रट, खट्याळ खोडकर वात्रट जरी आम्ही, खट्याळ खोडकर वात्रट जरी आम्ही, विसरून सारी जगरहाटी, विसरून सारी जगरहाटी, मिसळून गेलास आमच्या रंगात, मिसळून गेलास आमच्या रंगात. प्रिय मित्र मिलिंद यास. अशीच चिरंतन पसरत राहो, अशीच चिरंतन पसरत राहो तुझी कीर्ती, अशीच चिरंतन पसरत राहो तुझी कीर्ती. पाठीशी तुझ्या ब्रह्मचैतन्य, पाठीशी तुझ्या ब्रह्मचैतन्य. केला उद्धार पाच पिढ्यांचा, त्यांच्या घरच्या केला उद्धार पाच पिढ्यांचा. होऊ दे अशी प्रगती आणि विकास, होऊ दे अशी प्रगती आणि विकास. प्रिय मित्र मिलिंद यास, तुझे मित्र आम्ही सारे सोबतीला तुझ्या, तुझे मित्र आम्ही सारे सोबतीला तुझ्या. सर्जेराव, चंदू, राजेश, मिलिंद, जीना आणि प्रकाश, जीना आणि प्रकाश.
काय यमक जुळवलं
एकदम.
घेतो असे रजा आम्ही म्हणणार नाही, घेतो आम्ही रजा असे आम्ही म्हणणार नाही. येत राहू तूही ये, येत राहू तूही ये.
त्याला जास्त महत्व आहे.
मनाच्या या झोपाळ्यावर असेच आपण झुलत राहू, मनाच्या या झोपाळ्यावर असेच आपण झुलत राहू. जोपर्यंत आहे आपल्यात शेवटचा श्वास, जोपर्यंत आहे आपल्यात शेवटचा.
Yes, yes, yes. Hurray, फ्रेंड्स फाँरेव्हर, फ्रेंड्स फाँरेव्हर, फ्रेंड्स फाँरेव्हर. श्रीनिवास जिंदाबाद, श्रीनिवास.
श्रीनिवास जिंदाबाद.
नाही नाही, श्रीनिवास मित्र खास.
श्रीनिवास, श्रीनिवास, श्रीनिवास.
अरे आहे सर रे तू खास.
दिल्या जाताना आम्हाला रडवू नको.
हा ना.
आमचं पाय उचलणार नाहीत रे.
आनंदाच्या आनंदाच्या.
मिल्या.
बट ऑब्वियस आहे, बट ऑब्वियस आहे, होऊ देत मोकळं.
अरे आनंदाच्या.
आम्ही वर्षात दोन देणार, लक्षात ठेव.
नाही, आम्ही सांगितलं आता रुद्रमची अॅनिव्हर्सरी इकडेच.
ए, नुसतं आहे ना, त्रास द्यायला येणार.
आम्ही रुद्रमच्या अॅनिव्हर्सरीला दरवर्षी इकडेच.
Yes yes.